कुठे गेलाय माऊली?
वरती.
वर गेलाय का?
हा.
हा चाल, थांब, त्याचा बेतच पाहू आपण. शीतल
काय आलं?
कुठे गेली होती का तू?
मी तिकडे मोटरीवर होते कपडे धुत.
अगं तो साई रडत होता, मला ही सानू सांगायला आली, त्याला बाथरूम मध्ये कोंडलं होतं.
माझे कपडे धुवायचं काम चालू होतं. कधी कोणलं?
आता मी बाहेर काढले त्याला. थांब बरं, तो वर लपलाय म्हणती सानू.
कुठे आहे माऊली?
चाल चाल, त्याचा आता बेतच पाहू आज आपण.
माऊली, माऊली, माऊली,
थांबा, कडी लावून घेतली का?
बाहेरून कडी लागली.
हा मग माऊली कुठे गेला?
हा, त्याला कोणी कोणलं?
हे माऊली तो बाय, तो तिकडे माऊली.
माऊली तिकडे.
थांब थांब थांब, इकडे इकडे थांब, त्याचा बेत पाहू. तो बाय तो.
का रे, पाहिलं का किती चुना लावला?
काय रे, थांब, चाल तुम्ही इकडे मा माग, पहिले त्याचा बेत पाहू आपण आज.
चल,
चला पटकन या, लवकर या खाली, त्याला धरू आता आपण, त्याला कोंडू बर का बाथरूम मध्ये.
मामा, त्याने मला तुला नावेले.
हा चुना लावला तुला.
चुना लावले त्यांनी.
<laughs> इकडे इकडे माऊली, इकडे इकडे लवकर. त्याला कावर कोंडलं? त्याला बाथरूम मध्ये कावर कोंडलं तू? आ काय तो बाय तो त्या बाय
कुठं पळाला? कुठे पळाला? बाई, मी म्हणले वरती गेल. आले मुंगे चावले.
मुंगे चावल्या.
मुंगे येते ना.
माऊली लवकर इकडे
माऊली इकडे ये.
यालाय ना, कोणाच्या भरोशावर सोडून जायचं अवघड आहे बरं का. माऊली कोणाचं नाव घेतो तेच ना.
पाहिलं ना किती खोडा करीत राहतोय.
आता आपण घरी होतो म्हणून बरं झालं.
हा ना,
थांब, त्याला आहे ना तू इकडून धर, इकडून आला का आम्ही ऐक, माऊली इकडून आला का त्याला धर, आम्ही इकडून जातो.
तू ऐक, आम्ही इथे लपवतो,
हा हा तू इकडून धर, आपण इकडून जाऊ.
आम्ही इथे लपवतो. सांग ये इकडे.
चल साई लक्ष ठेव रे. या बाई इकडे तिकडून येईल बाई सांग. ए शीतल तिकडून आला, तिकडून आला, तिकडून धर पटकन, तिकडून तिकडून जाय ना पटकन. सरळ गेला का? अरे माऊली काय हाती लागायचं नाही आज. सानू इकडे आता हळूच आहे, इकडे झाड लावेले,
अरे आवाज नका करू, गपचूप पकडा त्याला.
गपचूपच पकडावं लागेल त्याला.
थांब थांब.
तो तिकडे गेला का? इथे लपून राह, फक्त लपून राह. तिकडून पाय पटकन, तिकडून आला का नाही? आला का नाही? नाही, थांब मला पाहू दे. थांब इकडून ये, गाडीच्या मागून ये. काय ते इकडून ये, इकडून ये, पटकन इकडून ये, लवकर ये इकडून.
मामा इकडे बघ, पळाला तिकडं.
पळाला का?
सर पळाला.
आयला लईच लांब पळाला तो तर. जाऊ दे चाल,
बापरे, तू मामाच्या घरी गेला.
जाऊ दे. इकडं आला का मग त्याला कोंडावं लागल, मग त्याला फटके देऊ आपण.
आता नाही आला का मग तुला पकडू त्याला नंतर पाहतो.
तू ना आता इकडेच एकटा खेळ, परत तिकडे गेला का तुला मारेन तो.
तुला मार
आला का इकडं परत?
तू येणारच नाही, त्याला माहिती आहे आता. त्याला बाथरूम मध्ये कोंडल्याशिवाय आता सोडणारच नाही आम्ही.
तो हातीच लागणार नाही, लय कठीण आहे बाबा.
मामा, मी नाही सोडणार.
तू पण सोडू नको, आम्ही पण नाही सोडणार. त्याला शिक्षा द्यायची आज.
मामा, तुम्हाला माहिती द्यायला इथं रस्त्यावर त्यांनी बांधायचं आणि
हा कशाने कशाने बांधायचं?
त्यांनी
चाराटाने.
अरे अरे अरे, हाती नाही लागायची.
<laughs> पळ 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 साई, धर त्याला.
साई साई,
दगड फेकू नको, लागल त्याच्या.
एवढे दगड नाही फेकायचे.
साई, दगड दगड नको मारू. तर मित्रांनो, अशा पद्धतीने दिवसभर गंमत जम्मत चालू राहते. <laughs> माऊली इतका खोडकर आहे. मगाशी त्याला टिपामध्ये टाकलं होतं आणि आता त्या बाथरूममध्ये कोंडलं होतं त्याला. तर आता असं मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.